यावर उपाय म्हणून हा शोषखड्ड्याचा प्रयोग त्यांच्या शेतामध्ये केला, जिथे पाणी साचायचं आणि त्यामुळे ते साचलेल्या पाण्यामुळे पिकं नष्ट व्हायचे, चि- जमीन चिबडणे प्रकार ज्याला म्हणतो, त्यातनं जो त्रास व्हायचा त्यातनं त्यांनी हा प्रयोग केला.
पर्यावरण जागर दिंडी शिवप्रभा ट्रस्ट चॅरिटेबल ट्रस्ट, माणुसकीची भिंत, मिशन ग्रीन, गीताई केंद्रच्या शैलजा सावंत महिला महाविद्यालय, प्रगत मिशन संस्था, रोटरी क्लब व वसुंधरा बहुउद्देशीय संस्थे यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने आज रोजी जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने पर्यावरण जागर दिंडी
पाणी जमिनीमध्ये जिरायला लागलं आणि जमीन सुद्धा.
आहे तो सुद्धा या रॅलीमध्ये हजर आहे त्याच्या आईसोबत.
गीताई केंद्रापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक, महात्मा ज्योतिबा फुले चौक, त्यानंतर माणुसकीची भिंत व शनी महाराज मंदिर क्रॉस करत वसंतराव नाईक चौकात काढण्यात आली. यावेळेस बऱ्याच संख्येने बाल, महिला व पुरुष वर्ग उपस्थित होते. यावेळेस गीताई सेवा केंद्राच्या शैलजा सावंत यांनी वेगवेगळ्या घोषणा देऊन पर्यावरण संदर्भात जागरण जागर असं करत माईकवर मोठमोठ्या घोषणा दिल्या. कार्यक्रमात S D O Ashish Bijwal सरांनी उत्तमरित्या मार्गदर्शन करत कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. यावेळेस माणुसकीची भिंत गजानन जाधव यांचा देखील सत्कार झाला आणि कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्वांनीच अथोना अतोनात प्रयत्न केले. यावेळेस कापडी पिशव्या वाटप करत भरपूर लोकांना प्लास्टिकचे किती दुष्परिणाम आहेत हे देखील सांगण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन हे बोजावार सर व इतर काही जणांनी केले, तर आभार प्रदर्शन करण्यासाठी व माहिती देण्यासाठी वसंतराव नाईक चौकात दीपक भाऊ आसेगावकर यांनी कार्यक्रमाची सांगता केली. यावेळेस सत्यपाल महाराज देखील उपस्थित होते व त्यांनी देखील अमोल असे मोलाचे वचन देत पर्यावरण म्हणजे काय व पर्यावरण जोपासणे किती काळाची गरज आहे हे देखील यावेळेस सांगितले. यासाठीच खेद एवढाच वाटतोय की पर्यावरणसारखा ज्वलंत विषय असताना सुद्धा लोक याकडे किती नाकडोळा करून दुर्लक्ष करताय व काळाची आत्ता गरज आहे. जलतारा व वृक्षारोपणसुद्धा यावेळेस केले होते व जलतारा काय, वृक्षारोपण केल्यावर वृक्ष कसे जोपासायचे हे देखील सांगितले. मोठ्या संख्येने येथे समाजसेवक उपस्थित होते व त्यांनी सर्वांनीच यावेळेस शपथसुद्धा घेतली की जास्तीत जास्त वृक्षांची लागवड केली जाईल व ते वृक्ष जोपासले जातील. याचसोबत प्रत्येकजण जलतारा तर करतीलच, पण ज्यांना ज्यांना शक्य आहे ते वॉटर हार्वेस्टिंग देखील करतील. यावेळी बी डी ओ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे विहिरीचे खोलीकरण व गाळ उपसा देखील करणे किती आवश्यक आहे हे देखील यावेळेस सांगण्यात आले.
कार्यक्रमामध्ये काही पथनाट्यसुद्धा माणुसकीच्या भिंतीच्या समोर करण्यात आले. शैलजाताई सावंत यांनी अतोनात यावेळेस प्रयत्न केले होते व त्यांच्या प्रयत्नाला यशसुद्धा आले.
पर्यावरण दिवस पुसदमध्ये आम्ही साजरा केला.
त्यांच्या कापडी पिशव्यांचा संकल्पना सर्वांनाच आवडली.
ह्या वर्षाची थीम आहे प्लास्टिक प्रदूषण नष्ट करूया आणि त्याच्यासाठी म्हणून सर्व.
असं भूषण आहे, तसं भूषण आहे, मला काय भूषण आहे माहित नाही, पण तुमच्या प्रेमाचं भूषण मी नक्की आहो याची मी तुम्हाला खात्री देतो. कारण जितकं प्रेम.
समारोपीय भाषण आपल्या सर्वांचे मार्गदर्शक दीपक भाऊच बोलतील, कारण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सात हजार खेड्याचा प्रवास करून.
बातमी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा इनसाइड स्टोरीकडून.